नमस्कार मित्रांनो, गावाकडची माहिती V K Marathi चॅनलमध्ये मी कैलास परकर आपलं स्वागत करतो. आता सध्या आपण सांगोला तालुक्यातील लोटेवाडी या गावामध्ये आहोत आणि लोटेवाडी येथील म्हसोबा हे देवस्थान प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणी आपण आज सोमवती अमावस्यानिमित्त आलेलो आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की भाविक भक्तांची तुफान गर्दी झालेली आहे आणि या ठिकाणी अतिशय गर्दी झाल्यामुळे इथं चालता सुद्धा येत नाही अशी परिस्थिती आहे. तुम्ही बघू शकता, खूप असं छान हे दृश्य पुढे आपण बघू शकता की कळस दिसत आहे म्हसोबाचा आणि या ठिकाणी खूप काय असं विकण्यासाठी खेळणे वगैरे येतात, नारळ विक्रेते वगैरे असतात, पेढ विक्रेते असतात. अतिशय या ठिकाणी मोठी या ठिकाणी अमावस्या आज भरलेले आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हे मुख्य मंदिर आहे आणि खूप अशी या ठिकाणी सुद्धा गर्दी आहे. तर या ठिकाणी मोठ्या भावाभक्तीने या ठिकाणी हे लोक येत असतात आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता नारळ फोडायला चालू आहेत. सुप्रसिद्ध हे देवस्थान लोटेवाडीचा म्हसोबा, नारळ फोडते त्या ठिकाणी. कुठून आलाय बाबा?
माळशिरसला आलो, माळशिरसना आरवाडीला गेलो, आरवाडीच्या लोटेवाडीला आलो.
हां, काय ह्या देवाचं महत्व?
हे नवशा देव आहे.
नवशा म्हणजे?
आपण काय अडचण आली तर नवाच बोललं तर ते खरं झाल्यानंतर आपण काय बोलायला असेल ते देवदेव करायला परत.
हां, गाव कुठलं तुमचं?
माळशिरस
किती वर्ष झालं तुम्ही इथे येत आहे?
लय दिवस मला कळतं असं येतोय मी.
अजून काय सांगू शकता ह्या देवाबद्दल?
का आता लोक येते ती ज्याला पावत ते जत्रा करते ती देवदेव करून जाते ती. तसं काय अडचण नाही, चांगलं आहे, वाईट नाही, काय नाही.